नमस्कार, मी अवंती भोयर, MahaMTB मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आलो आहोत बोरीवली येथे. या ठिकाणी भाजपच्या मनीषाताई चौधरी दहिसर विधानसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
है। चौबीसों घंटे दिन रात जनता के बीच रहती है, दुख सुख की साथी और ईमानदारी से जो मनीषा ताई ने लगभग 40 वर्ष तक पूरे मुंबई की सेवा की है, उत्तर मुंबई की सेवा की है, दहिसर की आमदार के नाते एक दशक से जो इनका बेदाग समाज में प्रतिष्ठा बनी है, समाज में लोगों के बीच में प्यार है, इनके प्रति इज्जत है इनकी। मेरा पूरा विश्वास है दहिसर की जनता बहुत बड़ी मात्रा में इनके साथ उतरेगी, 20 नवंबर को वोट देगी। वो चूक नहीं करेंगे जो कई मतदाताओं ने कम वोटिंग के नाते लोकसभा चुनाव में चूक कर दी। हर वो देशभक्त जो भारत में अच्छी सरकार, विकास और प्रगति चाहता है, वो मनीषा ताई को दहिसर में वोट देने निकलेगा और इस बार 1 लाख से अधिक वोटों से मनीषा ताई जीतेंगे। ये हम सबका प्रतिबद्धता है, हम सब ने संकल्प लिया है और महायुति का एक एक कार्यकर्ता, भाजपा का हो, Shivsena का हो, राष्ट्रवादी कांग्रेस का हो या रपाई का हो, हम सब मिलके मनीषा ताई को तीसरी बार जनता की सेवा में 1 लाख से अधिक मार्जिन से दहिसर में जिताने के लिए काम करेंगे।
सरकार 2014 में थे। 2014 में सभी लोग बोलते थे कि हम लोग हारने वाले हैं। उस दिन भी मैं एक ही बात बताती थी, मैं जीतने वाली हूँ, मैं जीतने वाली हूँ। तभी तो इतना काम किया है कि विकास दहिसर का आप लोगों के सामने हर मेरे कार्यक्रम में आप लोग ही बोलते थे, ताई आप हर रोज कार्यक्रम करते, हर रोज आप ओपनिंग करते, हर रोज आप कुछ न तो कुछ भूमि पूजन करते, तो विकास ही विकास किया है। तो हमारी आज रैली देख के आपको मालूम पड़ेगा कि 20 तारीख को कमल के बटन कितने दबने वाले हैं। मैं आप सभी को विश्वास देती हूँ, 21 तारीख को सबको बोलूंगी मैं कितने वोट से जीतूंगी।
ताई, सबसे बड़ी चीज है कि आप जब भी बॉम्बे रोड के केंद्रीय मंत्री जी भी आए थे, जो आपके कार्यकर्ता है, समर्थक है, उनको क्या मैसेज देंगे?
मेरे कार्यकर्ता, दहिसर की जनता, ये मेरी दैवत है और इससे आगे बड़ा मैं कुछ बोल नहीं सकती हूँ। जिन्होंने मेरे को इतना बड़ा किया कि आज पहले लिस्ट में मेरा नाम आ गया, यही मेरा विकास है और यही मेरी पहचान है.
तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही पुढे पुढे कोणकोणती कामं करणार?
हे बघा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ह्यांनी 10 वर्षामध्ये विश्वामध्ये भारताचं नाव उज्ज्वल केलेलं आहे, विकसित भारत केलेला आहे आणि ह्या विकसित भारताला जोड म्हणून 2.5 वर्षात महायुतीचं सरकार आल्यावर ज्याप्रमाणे केंद्र सरकारने Maharashtra ला मदत केली, Maharashtra चे प्रोजेक्ट केले, समृद्धी महामार्ग असेल, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, आपले STP plan असतील, मेट्रो असेल, मेट्रोचं जाळं असेल, हा विकास केंद्राच्या तिजोरीतून आलेल्या पैशाचा सदुपयोग केलेलं हे महायुतीचं सरकार आहे. जर राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आलं तर आमची लाडकी बहीण चालू राहील, मुख्यमंत्री तीर्थयात्रा चालू राहील आणि आमचे उबाठाचे उद्धव ठाकरे म्हणतात आमचं सरकार आलं तर आम्ही सगळ्या योजना बंद करणार आहेत. तर जनता जनार्दन जागृत आहे की लाडक्या बहिणीला दर महिन्याला 1500 रुपये मिळतात, ती लाडकी बहीण उद्धव ठाकरेला मतदान करेल का ते आमच्या महायुतीला मतदान करेल? म्हणून आज जो आम्ही दहिसर विधानसभेमध्ये विकासाच्या नावावरती आणि लोकांची मतं जुळलेली आहेत. आणि मी तुम्हाला आठवण करून देते की कोरोनाच्या काळामध्ये मी रोज रोज 6000 लोकांना खिचडी स्वतः बनवून देत होती. मी प्रत्येकाला मास्क वाटत होती, मी स्वतः पंप आणून सॅनिटायझर करत होती, PP kit आम्ही मोदी साहेबांनी लोकांचे जीव वाचवण्यासाठी ट्रेनने ऑक्सिजन आणून दिला आणि महाविकास आघाडीने काय केलं, खिचडीचे पैसे खाल्ले. महाविकास आघाडीने काय केलं, कफनाचे पैसे खाल्ले. आणि महाविकास आघाडीने उद्धवजी मुख्यमंत्री बनल्यानंतर पहिलं काम काय केलं असेल तर दहिसरचा भूखंड जो 2.5 करोडचा होता तो अजमेरा बिल्डरला 356 करोडला दिला. आज आमचा भूखंड खाला ह्यांनी. आज माझ्या तिकडच्या 3500 लोकांचं पुनर्वसन कुठे करणार? मी भांडत आहे माझ्या नवागावच्या प्रत्येक माणसाला, जोपर्यंत त्यांचं पुनर्वसन तिकडे होत नाही तोपर्यंत आम्ही तिकडे कोणतंही काम करून देणार नाही.
दहिसर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या मनीषाताई आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. आपण बघू शकता त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी आणि आमदार प्रवीण दरेकर देखील उपस्थित आहेत. तर यंदा दहिसरमध्ये मनीषाताई चौधरी आणि उबाठा गटाचे विनोद घोसाळकर यांच्यात थेट लढत होणार आहे. या लढतीत मनीषाताई हॅट्रिक करणार की विनोद घोसाळकर बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.